मराठा आरक्षणाचा लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी एक गौप्यस्फोट केला आहे. ते म्हणजे ते नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्यासोबत एक घातपाताचा प्रकार घडल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. तसंच अंगावर गाडी घालण्याचा त्यांच्यावर प्रयत्न देखील झाला आहे. सुदैवाने मी वाचलो असं जरांगेंनी यावेळी सांगितलं. अंतरवाली सराटी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते यावेळी बोलत होते. राज्य सरकारने सगळे सोयरे अध्यादेश तातडीने कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे शनिवारपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाला बसण्याआधी ते माध्यमांशी संवाद साधला. राज्य सरकारने तातडीने विशेष अधिवेशन बोलवावं आणि सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. जोपर्यंत राजपत्रित अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही असं यावेळी जरांगे पाटलांनी सांगितलं आहे.